नमस्कार मंडळी, संपूर्ण महाराष्ट्राला व जगभरात पसरलेल्या मराठी जनांना अभिमान वाटावा अशी बातमी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्या मायबोली मराठीच्या बाबतीत भारतात काय काय घडणार? अभिजात दर्जा असलेल्या भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी सुमारे 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान दिलं जातं. भाषा भवन उभारणे, त्या भाषेतील ग्रंथ व साहित्याचा प्रसार करणे, ग्रंथालय उभारणे, देशभरातील विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषेचा प्रसार यासह इतर प्रकल्पांसाठी आर्थिक पाठबळ दिलं जातं. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास त्या भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात. Centre of excellence for studies ची स्थापना केली जाते. प्रत्येक विद्यापीठात त्या त्या भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारलं जातं. भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची व्यवस्था केली जाणार. प्राचीन ग्रंथाचा अनुवाद केला जाणार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि रील्ससाठी इंस्टाग्राम आणि यूट्यूबला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.